नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली साठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे संगमनेर, आवक आलेली एकशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली तीन हजार तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली नऊशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आलेली चारशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली पाचशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली आठशे सहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली सहाशे बावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली दोन हजार आठशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत, जात आहे लोकल, आवक आलेली सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले पाच हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली एक हजार सातशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पाच रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली बारा हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.